मृत्यू हे जीवनातील सर्वात मोठं सत्य आहे. पण मृत्यूनंतर आत्म्याचं काय होतं? आत्मा कुठे जातो? त्याला शिक्षा होते की मोक्ष मिळतो? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला एकाच ग्रंथात मिळतात, ज्याचं नाव आहे गरुड पुराण. आज आपण याच पुराणातील रहस्य जाणून घेणार आहोत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पुराण खोटं आहे की खरं याबद्दलची चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गरुड पुराण हे आपल्या सनातन हिंदू धर्मातील 18 महापुराणांपैकी एक आहे. हा ग्रंथ भगवान विष्णू आणि त्यांचे वाहन गरुड यांच्यातील संवादावर आधारित आहे. म्हणजे गरुडाला जीवनाविषयी जे प्रश्न पडले त्याची उत्तरं भगवान विष्णू यांनी दिली. तोच पुढे जाऊन गरुड पुराण म्हणून ओळखला जाऊ लागले. आता 18 महापुराणांपैकी हे पुराण विशेष का आहे? कारण यात केवळ जीवनाविषयी तत्वज्ञान नाही, तर मृत्यूनंतर काय होतं, अंत्यसंस्कार, नरक आणि स्वर्ग, तसेच पुनर्जन्म, कोणत्या पापाची काय शिक्षा मिळते यांसारख्या विषयांची माहिती आहे. आणि हे भयंकर वर्णन वाचत असताना आपल्या अंगावर काटा येतो. आता हिंदू धर्मात कुटुंबातील व्यक्तीच्या निधनानंतर म्हणजे सुतक काळात आत्म्याला शांती आणि मोक्ष मिळावा म्हणून या पुराणांचे वाचन केले जाते. पण मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी हे पुराण जिवंत असताना स्वतः एकदा तरी वाचावं. आता आपण पाहू गरुड पुराणामध्ये आत्मा या शरीराचा कसा त्याग करतो आणि नवीन शरीर कसे धारण करतो व हे सगळं करत असताना त्याला काय काय सहन करावं लागतं. शरीर सोडताना पुण्यवान आत्म्यासाठी शरीराचे द्वार सहज उघडले जाते, ज्यातून आत्मा सहज व शांतपणे बाहेर पडतो. पण पापी प्राण्यांचा प्राण यमदूत बळजबरीने शरीराच्या खालच्या मार्गाने बाहेर काढतो. हे खूप वेदनादायक असतं. आता मृत्यूनंतर त्या आत्म्याचं काय होतं? पुढील 13 दिवस आत्मा हा त्याच्या घराभोवती नातेवाईक यांच्याजवळ भटकत राहतो. त्याला भूक ताण लागते, पण शरीर नसते, म्हणूनच पिंडदान विधी केले जातात, ज्यामुळे आत्म्याला पुढील प्रवासासाठी एक अस्थिर शरीर मिळतं. त्यानंतर सुरू होतो यमलोकचा प्रवास. हा प्रवास तब्बल 17 दिवसांचा असतो. वाटेत अनेक परीक्षा असतात. त्यामध्ये वैतरणी नदी लागते. ही नदी रक्त, पू आणि घाणीने भरलेली एक भयंकर नदी आहे. दान धर्म केलेल्या आत्म्यासाठी एक नाव आहे, पण पापी आत्म्यांना ही नदी स्वतःच्या बळावर पार करावी लागते, जिथे त्यांना अनेक भयंकर जीव त्रास देतात. आता त्यासोबत अजून काय काय घडतं हे बघण्यासाठी संपूर्ण गरुड पुराण वाचावं लागेल आणि वेळ नसेल तर माझ्या चॅनलवर व्हिडिओ आहे ते पहा. आता पुढे काय होतं ते पाहू. सगळे त्रास सहन करून आत्मा हा यमधर्माच्या पुढे येतो. चित्रगुप्ताच्या नोंदीनुसार जर पापांचा भार मोठा असेल तर आत्म्याला नरकाची शिक्षा ठरते. गरुड पुराण 28 प्रकारचे नरक सांगतं. उदाहरणार्थ, जो दुसऱ्याला त्रास देतो त्याला कुंभीपाक नरकात उकळत्या तेलात तळले जाते.
जो विश्वासघात करतो त्याला तलवारीच्या धारदार पानावरून चालवले जाते. या शिक्षा केवळ आत्म्याला त्याच्या पापापासून शुद्ध करण्यासाठी असतात. शिक्षा संपल्यानंतर किंवा स्वर्गात पुण्य उपभोगल्यानंतर आत्म्याला पुनर्जन्म भेटतो. त्याच्या शिल्लक कर्मानुसार त्याला नवीन योनी मिळते. जन्म, मृत्यू आणि पुनर्जन्माचे हे चक्र मोक्ष मिळेपर्यंत चालूच असते. आता येतो तो सर्वात मोठा प्रश्न, गरुड पुराण खरं आहे की खोटं? यातील गोष्टीवर विज्ञान विश्वास ठेवत नाही, कारण मृत्यूनंतर काय झालं हे सांगायला कोणीच परत आलं नाही. पण गरुड पुराणाचे खरे सामर्थ्य त्याच्या नैतिक सत्यात आहे. नरकाच्या भयंकर कथा आणि स्वर्ग मोक्षाचे आमिष दाखवून हा ग्रंथ माणसाला धर्म आणि नीतीच्या मार्गावर चालण्यास प्रवृत्त करतो. हे केवळ मृत्यूचं नाही, तर सत्कर्म करण्यासाठी एक जागरूकतेचं माध्यम आहे. म्हणून याला केवळ धर्मग्रंथ न मानता मानवी नीतीचे एक प्रभावी शस्त्र मानायला हवे. त्यामुळे तुम्ही कशावर विश्वास ठेवता हे महत्वाचं नाही, महत्वाचं हे आहे की गरुड पुराणाचा मूळ संदेश स्वीकारून तुम्ही आज काय करता. तुमचा प्रवास सुखकर करायचा की भयानक हे फक्त तुम्हीच ठरवू शकता. तुम्हाला काय वाटतं, गरुड पुराण केवळ कथा आहे की सत्य? हे कमेंटमध्ये नक्की सांगा. रामकृष्ण हरी.